पुरुषांनी पण लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा घेतला. आता याला त्या पुरुषाला पुरुष म्हणावं का आणखीन काय म्हणावं? आणि जर ऍक्शन घेतली तर पुन्हा मग कसं काय वाटेल? मग गारगार वाटेल. त्याच्यावर मकरंद आबांनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे. आपली विचारधारा काही फार वेगळी विचारधारा नाही. आपण एकाच पठडीमध्ये तयार झालेले कार्यकर्ते. आपण अनेकदा एकमेकाला साथ मागच्या काळामध्ये दिलेली आहे. ठीक आहे, राजकीय जीवनामध्ये प्रत्येकाला काही ना काही ध्येय असतं, काही ना काही अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या करता कधी काही गोष्टी आपण करतो, परंतु त्या लक्षात आल्यानंतर त्या पुन्हा पूर्व पदावर आणून त्याच्यातनं मार्ग काढायचा असतो. अनिल देसाई हा माणच्या मातीशी घट्ट नाळ जोडलेला कार्यकर्ता आहे. हे सगळे कामं करत असताना मित्रांनो, आम्ही आम्हाला लोकसभेला जबरदस्त फटका बसला. त्याच्यानंतर आम्ही विचार केला की बाबा पराभवाने खचून न जाता आपण काय आपल्या महाराष्ट्राकरता करू शकतो आणि त्याच्यातनं काही योजना आम्ही आणल्या. त्याच्यातनं तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटारची बिलं ही तुमची माफ केली. केली की नाही? मागं तुम्हाला लाईट बिल भरावं लागायचं, माझा शेतकरी त्रासून गेला. मागं राज्यकर्त्यांनी काही माफ केले, पण निवडणुका झाल्या आणि निवडून आल्यावर परत चालू केले. तसं आम्ही केलेलं नाही. आज पण तीन पाच साडेसातला तुम्हाला विजेचं बिल येत नाही. फार मोठा भार राज्य सरकारने जवळपास वीस हजार कोटी रुपयाचा भार दरवर्षी मला राज्याच्या तिजोरीतनं महावितरणला पैसे द्यावे लागतात. इथं लाडक्या बहिणी बसल्या, आम्ही त्यांना लाडकी बहिणीची योजना आणली. आता वेगवेगळ्या त्याच्यातनं बारकावे पुढे येतात, आमचा कार्यक्रम चाललेला आहे. पण आज काहीतरी टीव्हीला आणि इकडे सगळीकडे चाललंय की महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली आणि सर्वे सुरू झालाय, त्याच्यामध्ये काही काही जण नोकरी करणाऱ्या महिलांची पण नावं आली. मागं तर असंच तपासणी करत असताना पुरुषांनी पण लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा घेतला. आता याला त्या पुरुषाला पुरुष म्हणावं का आणखीन काय म्हणावं? हे बरं नव्हं राव. आपण लाडक्या बहिणी करता आणलोय आणि तू कशाला तिथं मध्येच काहीतरी करतोय? आणि जर ऍक्शन घेतली तर पुन्हा मग कसं काय वाटेल? मग गारगार वाटेल. असं नाही, जी योजना ज्याच्याकरता आणलेली आहे त्या योजनेचा फायदा त्या घटकाने घेतला पाहिजे.